4 मार्च रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार ओबीसींना 50%हून अधिक आरक्षण देता येणार नाही असा निर्णय दिला होता. त्या निर्णयाचा पुनर्विचार याचिका देखील फेटाळल्याने आता स्थानिक स्वराज्य संस्थेतील ओबीसी आरक्षण राजकीय क्षेत्रात संपुष्टात आल्याने गुरुवार दिनांक 24 जून रोजी महाराष्ट्र राज्य 12 बलुतेदार महासंघ व ओबीसी मोर्चाच्या वतीने सिन्नर तहसीलला निवेदन देऊन जोपर्यंत ओबीसी आरक्षणाबाबत पुनर्विचार होत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीला स्थगिती देण्याची मागणी केली आहे. ज्या ज्यावेळी ओबीसींच्या सवलतीचा मुद्दा पुढे येतो त्या त्यावेळी ओबीसींच्या निश्चित लोकसंख्येवर प्रश्नचिन्ह उभे केले जाते. विधानसभेने एकमताने पारित केलेल्या जातनिहाय जनगणनेबाबतच्या ठरावानुसार केंद्र सरकार जनगणना करीत नसेल तर राज्य शासनाने राज्याची जातनिहाय जनगणना करावी. नागरिकांच्या मागासवर्गाच्या आरक्षणाची तरतूद असली तरी सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कैलासवासी कृष्णमूर्ती भारत सरकार या खटल्याच्या निकालात नमूद केलेल्या 3 अटींची पूर्तता राज्य शासनाने फार पूर्वीच करणे आवश्यक होते, जेणेकरून ओबीसी आरक्षण आज धोक्यात आले नसते. तरी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्य शासनाने स्वतंत्र व समर्पित आयोग त्वरित गठीत करून राज्यातील नागरिकांच्या मागास प्रवर्गाच्या अर्थात ओबीसीच्या मागासलेपणाचे स्वरूप, परिणाम आणि लोकसंख्येचे प्रमाण याबाबत समकालीन, सखोल आणि अनुभवजन्य माहिती गोळा करावी आणि आयोगाच्या शिफारशीच्या आधारे स्थानिक स्वराज्य संस्थेनुसार आरक्षण प्रमाण निश्चित करून ते पुनर्स्थापित करावे आणि तोवर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जाहीर झालेल्या निवडणुका स्थगित करण्यात याव्या, अशा आशयाचे निवेदन गुरुवार दिनांक 24 जून रोजी सिन्नर तहसीलला महाराष्ट्र राज्य 12 बलुतेदार महासंघ व ओबीसी जनमोर्चाच्या वतीने देण्यात आले. यावेळी Laxman Barge, doctor GL Pawar, Sunil Datrange, Baburao Surudkar, Mahendra Kanadi, Vijay Kharde, Ashok Sonawane, Vinayak Suryavanshi आदींसह ओबीसी समाजबांधव उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर तहसीलला महाराष्ट्र राज्य 12 बलुतेदार औद्योगिक महासंघ पदाधिकाऱ्याच्या वतीनं व ओबीसी जनमोर्चा आदरणीय प्रकाश शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदारांना ओबीसीच्या जनमोर्चेचं निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमधील धोक्यात आलेले ओबीसीचे राजकीय आरक्षण अबाधित ठेवण्यासाठी राज्य सरकारने कोर्टाच्या निर्णयानुसार योग्य ती कारवाई करण्याबाबत, मागासवर्गीय अधिकारी व कर्मचारी यांना पदोन्नतीमध्ये आरक्षण लागू करण्याबाबत, ओबीसीची जातनीय जनगणना करण्याबाबत असे निवेदन सिन्नर तालुका बलुतेदार आलुतेदार महासंघ, त्यांचे पदाधिकारी व ओबीसी जनमोर्चा यांच्यामार्फत आदरणीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
दिनांक 24 6/69/21 रोजी तहसीलदार कार्यालयात बाराबलदार आलुतेदार महासंघामार्फत आज आम्ही निवेदन देत आहे. निवेदनात असं नमूद केलं आहे की जे ओबीसीचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण दिलं त्याच्याबद्दल नाही, परंतु आमची जी आरक्षणामधली जी शासनाने ठरवलेली भूमिका आहे ती कुठल्याही प्रकारची कमी करू नये. मागासवर्गीयांना जे पदोन्नती किंवा अन्य ज्या सवलती आहे त्या जरूर शासनाने द्यायला पाहिजे. त्यावेळेला इतर कुठल्याही कोणत्याही समाजाच्या आणि इतरांच्या जे आरक्षणात आहे ते फेरबदल करू नये, हीच आरक्षणाबाबत आमची मागणी आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आज या ठिकाणी मान्य तहसीलदार सिन्नर यांना आम्ही बारा बलुतेदार आलुतेदार महासंघ आणि जनमोर्चा हा प्रकाश अण्णा शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. या निवेदनाचा आशय या ठिकाणी दिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपलं ओबीसींचं आरक्षण कमी झालेलं आहे, बंद केलेलं आहे आणि ओबीसींची जातीनिहाय जनगणना करायला पाहिजे, ती झालेली नाही आहे. अनेक दिवसापासून ही प्रलंबित मागणी गव्हर्नमेंटने मान्य केलेली नाही, त्यामुळे ओबीसी समाजावर फार मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. शासनाला जाग येण्यासाठी आम्ही या ठिकाणी हे आंदोलन उभं केलेलं आहे आणि खरं म्हणजे असलेल्या आरक्षणामुळे देखील अजून या समाजामध्ये पाहिजे तेवढी प्रगती झालेली नाही आणि तसं असताना देखील या ठिकाणी आरक्षण काढून घेतलं ही खेदाची बाब आहे. माणसाच्या सर्वांगीण विकासासाठी रंजला गांजलेला खालच्या तळागाळातल्या माणसाला वर काढण्यासाठी आरक्षण असतं आणि ते आरक्षण या ठिकाणी राजकीय आरक्षण काढून घेतलं म्हणजे ओबीसींनी राजकारणामध्ये राहूच नाही असा एक प्रकार झालेला आहे. त्याच्यामध्ये आणखी मराठा आरक्षण हा एक प्रकार आहे, परंतु मराठा आरक्षणाला आमच्या संघटनेचा कुठलाही विरोध नाही. फक्त एकच आहे की आम्ही जेवायला बसलेल्या ताटामध्ये त्यांना न बसवताना स्वतंत्र ताट वाढवून द्यावं हीच आमची अपेक्षा आहे, जेणेकरून ते उपाशी राहणार नाही, आम्ही उपाशी राहणार नाहीत. जर त्याचं आरक्षण आमचं आरक्षण आणखी बंद करायला लागले, आज एक केलं उद्या दुसरं आरक्षण बंद केलं तर हा ओबीसी समाज या ठिकाणी गुन्ह्यागोविंदांना नांदणार नाही आणि त्याला योग्य न्याय मिळाला नाही तर तो आणखी पिछाड वर्गामध्ये जाईल. तरी शासनाने याची एक उत्कृष्ट दखल घेऊन आणि सर्वांच्या मागण्या मान्य कराव्यात. वास्तविक जुनंच आरक्षण त्यांना परत चालू करायचं आहे, असलेलं अनेक आरक्षण बंद करणं ही त्यांच्या ओबीसी समाजावर झालेला फार मोठा अन्याय आहे आणि तो दूर करण्यासाठी शासनाने आमच्या मागण्या मान्य कराव्यात ही आमची विनंती आहे. जर या मागण्या सरळ सरळ मार्गाने मान्य झाल्या नाहीत आणि आरक्षण पुन्हा दिलं गेलं नाही तर आम्हाला आरक्षण या मोर्चाचं रूपांतर आम्हाला वेगळ्या प्रकारे करावं लागेल, तीव्र आंदोलन उभं करावं लागेल. शासनाने याची दखल घ्यावी. शासनाने 2-4 दिवसापूर्वीच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच जिल्ह्यांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर केलेल्या आहेत, त्याच्या तारखा पण जाहीर केलेल्या आहेत, परंतु त्या ठिकाणी ओबीसींना फॉर्म भरू शकत नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी जोपर्यंत आरक्षण लागू होत नाही तोपर्यंत ह्या निवडणुका स्थगित करण्यात यावी, या अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करत आहोत. जोपर्यंत ओबीसींचं आरक्षण पुनर्प्रस्थापित होत नाही तोपर्यंत शासनाने निवडणुका घेऊ नये ही शासनाला पुन्हा एकदा विनंती आणि आम्हाला न्याय द्यावा ही शासनाला विनंती आहे.